घ्या मीनाबाई हळदी कुंकू. वडाजवळ चालत नाही का पूजा करायला?
काय चालता वडापाशी पूजा करायला?
माय काऊन?
काय मागतो तोच तो नवरा हो.
माय बोर झाली का?
बोर झाली मी.
माय, मी जातो बाई, मी तर अशा बांधून ठेवतो. हा. नऊ फेरे काय, सात फेरे काय, 10 फेरे काय, मारूनच घेतो आणि पक्क बांधून ठेवतो. हल्लाच नाही पाहिजे जन्मभर.
हो काय, तसं करा. मी तर नाही येत बाई हो, मी लय बोर झाली बाई हो.
मग?
तोच तो पुरी बोर व्हायला मागता तोच तो नवरा.
मग काय आता दुसरा पाव काय?
हो, मी पुढच्या जन्मात ते दुसरा मागेन.
पुढच्या जन्मात दुसरा मागा?
हा.
मी नाही मागत बाई, जाऊ दे.
मी तर मागेन बाई हो, मला नाही पाहिजे.
आणि मी काय म्हणतो, जास्त सोनं गिनं सांगू त्या घराजवळल्या बायाले, जास्त नटून थटून जाऊ नका म्हणा.
हा. हा. हा.
नाही तर मग बाया त्याचेच नवरे मागन.
हो, सोनं घातले आहे ना.
हो, तर भाई बाई आहे, मोठे लोक असंही होते ना.
हो. बरं, बरं.
जाऊ मग मी?
हो, हो, जा मग.
मग मी जातो.
हा, मी काही येत नाही, जा मग तुम्ही.